उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे बुधवारी अठ्ठावीस तारखेला विमान अपघातात दुर्दैवी निधन झाले. या घटनेमुळे संपूर्ण राज्यात शोककळा पसरली आहे. गुरुवारी एकोणतीस तारखेला शासकीय इतमामात आणि शोकाकुल वातावरणात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या निधनानंतर राज्य सरकारने तीन दिवसांचा अधिकृत दुखवटा जाहीर केला आहे. या गंभीर अपघाताच्या चौकशीसाठी राज्य सरकारने सीआयडी चौकशीचे आदेश दिले आहेत. फॉरेन्सिक पथकाने अपघातस्थळी जाऊन तपासासाठी आवश्यक नमुने ताब्यात घेतले आहेत. या प्रकरणाची नोंद बारामती पोलीस ठाण्यात करण्यात आली असून ॲक्सिडेंटल डेथ रिपोर्टच्या आधारे पुढील तपास सुरू आहे. तसेच तपास पूर्ण होईपर्यंत अपघातस्थळावर कोणालाही जाण्यास मनाई करण्यात आली आहे. अपघाताच्या वेळी घटनास्थळी उपस्थित असलेल्या प्रत्यक्षदर्शींनी सांगितले की विमान प्रथम खाली आले, नंतर पुन्हा वर जाण्याचा प्रयत्न केला. काही क्षण विमान अस्थिर अवस्थेत होते. त्यानंतर ते धावपट्टीच्या बाहेर जाऊन खाली कोसळले आणि मोठा स्फोट झाला. दरम्यान याबाबत काही ठिकाणी संशय आणि राजकीय आरोपांची चर्चा सुरू झाली आहे. मात्र ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी चर्चांना पूर्णविराम देत स्पष्ट केले की हा केवळ अपघात आहे. या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र दुःखात असून या दुःखद प्रसंगात राजकारण करू नये असे आवाहन त्यांनी केले आहे. अशाच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी New Maharashtra twenty four न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.